अडचणींच्या रात्री जेव्हा आशेचा दिवा मंदावतो तेव्हा हात पुढे येतो आणि देव मानवाच्या रूपात उभा राहतो काय मनीस आपल्या नावाखात ओळखले वयतात तर काय मनीस कृतीतल्यान आपली वेगळी अशी ओळख समाजाभत निर्माण करतात अशीच देव कार्यातल्यान आपली वेगळी अशी ओळख आज पेडण्यान न्हय तर संपूर्ण गोयात ज्यांच्यानी केली जे प्रत्येक हृदय जिखपी असे आमचे जितभाई आरोलकर यांच्यानी काय दिसा फाटी आम्ही सगळे जाण सोशल मिडियाच्या जा माध्यमातल्या आले की कासारवाडे गावचा भाव आमचो उमेश वरख जो फायर ब्रिगेडीन फायर फायटर म्हणून कामांश फायर फायटर असताना त्याने असंख्य कुटुंबांचे जीव वाचयले असंख्य संसार पासून वाचयले असं आय उमेश वरग आमचो भाव जो असलो, हो आज स्वतः अडचणीत असतो समाज माध्यमात ज्या वेळ त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला फोटो व्हायरल झाला आणि लोकांनी विविध माध्यमातल्या अपील केल्यानंतर जायत्या समाजसेवकांनी आपापली मदत उमेश वरकाक केली पण ती अमाऊंट जी असली ही खूप हाय असल्या कारणान ती मदत तितली पावपाक शिकली ना पण ही गोष्ट ज्या वेळ जीतभाई आरोलकरला कळली त्याद्या वेळ जीतभाई आरोलकरां एक असो निर्णय घेतला की त्याच्याकडे त्याच्या ट्रीटमेंटात लागणारे पस्तीस ते चाळीस लाख रुपयाचा खर्च जो असा हो आपण स्वतः बेअर करतो आणि त्याची ट्रीटमेंट जी असा ही व्यवस्थित चेन्नई जाऊची म्हणून तो स्वतः प्लेनार बसून मुंबई गेलो आणि मुंबईच्या चेन्नई तेका व्हरपाची व्यवस्था करून चेन्नई योग्य ते उपचार जाऊन त्याच्या हार्ट ट्रान्सप्लांटची सर्जरी जी असा ही व्यवस्थित सक्सेस जाऊची म्हणून जीतभाई निर्णय घेतला ह्याच्या खातीर सुरवातीक हा जीतभाईचे मनपूर्वक अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो खरं तर एखाद्याचे आयुष्य जगवप हे केवळ मदत ना तर हे स्वतः देवकार्य जन असा आज चाळीस लाख रुपयाचा संपूर्ण खर्च आज निर्णय जो भाई आरोलकरांनी घेतला तो मला दिसता की हो माणुसकीच्या पुस्तकात सुवर्णाक्षरांनी कोरलो गेलो वयतो आणि बरोबर आज त्यांच्यानी एका नव्या हृदयाक नवे आयुष्य देऊन फक्त उमेश वारकाचे नू तर आज संपूर्ण समाजाचे हृदय जे असा हे जीतभाईन जिंकलेले असा आणि म्हाका दिसता की अशा देवदूत समान खातीरूच मानवतेचो श्वास जो असा हो आजही समाजात जिवंत असा त्यांच्या ह्या कृती खाती आय कुटुंब जे असा हे नव्या प्रकाशाकडे वैताना आमक दिष्टी पडतं जीतभाई आरोलकरकडे जद्या वेळ आम्ही त्यांचे काम पळयलें जाल्यार एक गोष्ट आमकां लक्षांत येता की जीतभाई आरोलकर हे तेद्या वेळाचेर आमदारूय नश त्या वेळाचेर तु गांवच्या आमच्या संस्कृती बाईक जीत जीतभाईन तेद्या वेळाचेर मदत केली त्या जीत जीतभाईचे कौतुक अशेंच संपूर्ण गोयच्या लोकांनी केले ते, के ते, के ते पासून ते, ते मेडिकल पासून लागणारी सगळी वखदांचा खर्च जो असा होत जीतभाई एका केव्या अशा मदतीन जीतभाई आरोलकर आज संपूर्ण गोयात एक वेगळ्या पद्धतीचे कौतुक जीतभाई आरोलकरचे जात खरोखर हा जीतभाई आरोलकरचे हा आभार व्यक्त करतो कारण त्याने खोच जात धर्म आणि आपलो मतदारसंघ पळव ना तर फक्त आणि फक्त माणुसकीच्या दृष्टिकोनातल्या आणि शेवटच्या घटकापर्यंत पावसाचा जो प्रयत्न असा जो आम्ही आजपर्यंत अंत्योदय तत्व अंत्योदय तत्व हे फक्त भाषणांनी ऐकतात त्याच्या पलीकडे आणि दृष्टी पडना पण त्या वेळात एक आशेचे किरण भाई आरोलकरां आपल्या ह्या कृतीतल्यानंतर दाखवून दिले की हे अंत्योदय तत्व असा आणि हांगा शेवटच्या घटकापर्यंत आपली मदत पोव म्हणजे खरंच समाजाचो विकास जावपाक शकता अशा स्वरूपाची मदत जी आसा ही जीतभाई भाई उमेश वरगात केली असा हा देवाकडे मागता की जितभाई आरोलकरांक असेच उदंड आयुष्य आरोग्य दिवचे लोकांची सेवा करपाक आणि त्याचबरोबर उमेश वरगाची जी हार्ट ट्रान्सप्लांटाची सर्जरी जी असा ही यशस्वीरित्या जाऊची आणि परतून एकदा उमेश वरक आपल्या सेवेन रुजू जाऊन जसो पहिली तो लोकांचे जीव वाचयत लोकांचे संसार जाळण्यापासून वाचयतलो ती फायर फायटराचे कर्तव्य बजावपा खातीर देवान तेका परत ताकद दिवची आणि परतून एकदा तो सेवेत रुजू जावचो अशी आशा अपेक्षा आणि प्रार्थना हा देवी भगवतीकडे करता आणि त्याच बरोबर जीत भाई आरोलकरच्या ह्या माणुसकीच्या कार्याक हा मनपूर्वक सलाम करता आणि हीच खरी समाजसेवा आणि मला दिसता हीच खरी जीत धन्यवाद